नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. काल काम जरा जास्तच होतं, त्याच्यामुळे मुक्काम ऑफिसमध्येच झाला. अमितचा फोन आला का अल्बम आले घेऊन जा, त्याच्यामुळे ते आलो घ्यायला. इथं आपल्याला भेटले रवी खोलम. मग काय म्हणलं बारा वाजले दुपारच्या, आता ऑफिसमधून घरी जायचा टाईम आहे का यायचा, पण नाही म्हणलं आपल्याला तर घरी जावं लागणार आहे. घरी आले सगळी मेजवानी तयारच होती. मग मस्तपैकी खाल्ली आणि बिगर कामाचं आणि बिगर कारणाचं फिरायची जागा म्हणजे आपलं वावर बरं का. मग निघालो तर पहिलं रॉकीला खायला टाकलं आणि नानानी ना कालचं हे सगळं काम रेडी केलं बरं का, कोंबड्या पलीकडे जायच्या म्हणून. आणि तोवर इकडं भात टाकून कोंबड्यांना बी खुश करून टाकलं. म्हणलं आपण काय करायचं, तर भारतीय अंडे घेऊन आले. पण आता गणपती चालू आहे राव, व्हिडिओची तयारी केली आणि बघितलं तर काय चाललंय मॅडमचं, ऐका तुम्हीच.
नमस्कार भावांनो आणि बहिणींनो, आज अ, रानात आले.
जमलंय बरं का म्हणायला. म्हणलं आता काय केलं पाहिजे, म्हणलं चला पाणी तर लय मस्त आलं इथं, जाऊन मस्तपैकी तोंड बिंड धुतलं त्याच्यात. मग त्याच्यात तोंड धुतलं आणि एकटाच स्वतःशी गप्पा मारीत जरा निवांत दगडा बसलो बरं का. नुसता पक्ष्यांचा आवाज, मी आणि पाणी, कारण पाण्यात दगड टाकल्यावर ढवळतच म्हण, तसं ढवळलं. म्हणलं चला जाता जाता कणसं तोडे भारतीने दोन चार. म्हणले आता काय, म्हणलं आज संध्याकाळी काहीतरी दिसतं उकडून खायचा कार्यक्रम. तर इकडं ट्रॅक्टर आला होता सुरतचा, इथं टमाटे उपटून टाकायचं काम चाललं होतं. घरी आलो होतो वेगळाच मेनू आज, म्हणलं आता उकडून काय नियोजन आहे. तर आपल्याला भेटले आज मक्याच्या कणसाचे दाण्याचे भजी. आता मी खातो भजी, तोपर्यंत तुम्ही व्हिडिओ कसा वाटला ना ते कमेंट करा, लाईक करा आणि सांगा मला कसा आहे व्हिडिओ. धन्यवाद मित्रांनो.